गणिताचं नाव जरी ऐकलं तरी गणित अवघड वाटतं का? किंवा एक्झाम मध्ये गणित सोडवायला गेलं की सोपं वाटतं पण सोडवता येत नाहीये असं काही आहे का? किंवा गणित सोडवायला घेतलं तरी डोकं फिरतं असं काही आहे का? या सगळ्यांचं उत्तर होय असेल तर आजचा व्हिडिओ नक्की बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की गणित खरंच अवघड आहे की गणिताला आपण अवघड बनवलेलं आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण अत्यंत महत्त्वाचे पॉइंट्स या ठिकाणी बघणार आहे. पॉइंट्स आहेत आपले, गणित का अवघड जाते, गणित सोपे कसे करावे आणि गणितातील मज्जा काय आहे. सगळे जर पॉइंट तुम्ही व्यवस्थित बघितले तर तुम्ही कधीही म्हणणार नाही की गणित अवघड आहे, तर तुम्ही टॅगलाईन चेंज कराल की गणित आवडीचे आहे. आता पहिला पॉइंट आहे आपला, गणित का अवघड जाते. ठीक आहे, तर पहिली गोष्ट गणित अवघड जाण्याचं कारण आहे की तुमचा सराव कमी पडतो. काय होतं? पहिला कारण आहे आपलं सराव. कारण गणित अशी गोष्ट आहे की तुम्हाला तिथं सराव करणं गरजेचं आहे. पण आता नुसतं सराव करणं गरजेचं आहे का? नाही, तर तिथं तुम्हाला पाठांतर करता तुम्ही, बरोबर आहे. गणित काय करता? पाठांतर करता. ही आपली दुसरी चूक आहे. ठीक आहे, तिसरी चूक काय आहे तर तुमच्या कन्सेप्ट क्लिअर नाहीयेत. काय नाहीये? तुमच्या कन्सेप्ट क्लिअर नाहीयेत. ठीक आहे, चौथी गोष्ट म्हणजे जर एखादं गणित तुम्ही सोडवलं तर तुम्ही काय होता? नाराज होता. गणिताच्या चुका असतील तर तुम्ही काय होता? लगेच नाराज होता. का? तर एखादं गणित सोडवलं आणि अरे चुकलं, चुकलं म्हणजे तुम्ही काय झाला? नाराज झाला. बरोबर आहे. आपण आता काय बघतोय? गणित का अवघड जाते हे पॉइंट्स बघतोय. आपण नंतर हे बघणार आहे की गणित सोपे कसे करणार आहे. ठीक आहे, पण त्याआधी बघा मुलांचे प्रॉब्लेम्स कशा कशा करत असतात. पहिली गोष्ट सराव कमी पडतो. दुसरी गोष्ट पाठांतर, गणित पाठ करतात ते चुकीची गोष्ट आहे, कन्सेप्ट क्लिअर नाहीत. चौथी गोष्ट आहे चुका झाल्या की नाराज होणं, म्हणजे एक जरी गणित चुकलं तर काय होणं? नाराज होणं. आणि पाचवी आणि अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे गणित मला जमत नाही हे डोक्यात फिट करणं. बरोबर आहे, कारण प्रत्येक मुलांचं असं होतं की अरे मला नाही गणित जमत बाबा, मला नको, मला तो आवडीचा विषय नाहीये, हे मुलांच्या डोक्यात फिट बसलेलं असतं. त्याच्यामुळे सुद्धा मुलांना गणित अवघड जातं. आता हेच 5 पॉइंट जर तुम्ही काय केले, प्लस पॉइंट मध्ये केले, म्हणजेच काय केलं तर पहिली गोष्ट आहे आपली की जर तुम्हाला वेळ मिळत नसेल तर रोज थोडासा वेळ काय करा तुम्ही, तर कन्सेप्ट क्लिअर करण्याला द्या. ठीक आहे, जर गोष्टी तुम्हाला समजत नसतील तर तुम्ही जे गणित तुम्हाला समजलेलं नाही ते गणित तुम्ही तुमचे टीचर, ठीक आहे, किंवा तुमचे फ्रेंड्स असतील त्यांना फ्रेंड्सना विचारू शकता, किंवा तुमचे पॅरेंट्स असतात पॅरेंट्सनाही तुम्ही गणित विचारू शकता, बरोबर आहे. आणि अगदीच काही नाही जमलं तर मलाही तुम्ही नक्कीच विचारू शकता. ठीक आहे, तिसरा पॉइंट आहे आपला तर गणिताचा अभ्यास किंवा जी मोठी गणितं असतात आणि ज्या मोठ्या गणितामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येतो त्यावेळेला ती गणितं तुम्ही काय करायचे, टप्प्या टप्प्याने समजून घ्यायची. ठीक आहे, म्हणजे काय, समजा आता खूप मोठं गणित आहे तर पहिल्या 4 स्टेप्स आधी समजून घ्या, त्याच्यानंतरच्या 4 स्टेप्स समजून घ्या, नंतरच्या 4 स्टेप्स समजून घ्या, जेणेकरून काय होईल तुम्हाला ते पूर्ण गणित समजून जाईल. नंतरचा मुद्दा आहे आपला तर ट्रिक्स वापरा. म्हणजे जर गणित एखादं समजत नसेल तर ट्रिक्स वापरा. ट्रिक्स वापरल्यानं काय होतं तर अजून चांगल्या पद्धतीनं ते गणित काय होतं तुम्हाला समजायला सोपं जातं. ठीक आहे, आता शेवटचा पॉइंट आहे आपला चुका. आणि चुका केल्या की आपण काय होतो, नाराज होतो. तर आपल्याला ते नाराज न होता आपण ती एक आपल्यासाठी मिळालेली नवीन संधी आहे असं समजून परत एकदा आपण काय करायचंय, त्या गणितावर काम करायचं आहे किंवा गणित ते परत एकदा सोडवायचं आहे. म्हणजेच आपल्याला एक नवीन संधी मिळालेली आहे आणि त्या संधीचं सोनं करायचं असतं, हे आपण नेहमीच लक्षात ठेवतो. कारण ज्या वेळेला एखादी चूक होती त्यावेळेला आपण परत ज्या वेळेला ते काम करायला जातो त्यावेळेला त्या जोमाने काम करतो. म्हणजेच गणित सुद्धा आपण जोमाने सोडवायचे. जोमाने म्हणजे त्यासाठी तुम्हाला तुमच्या कन्सेप्ट क्लिअर असणं महत्वाचे आहे. जरी तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही पॅरेंट्सना विचारा, शिक्षकांना विचारा किंवा तुमच्या फ्रेंड्सनाही विचारू शकता तुमचे प्रॉब्लेम्स गणितातील. ठीक आहे, त्याच पद्धतीनं तुमचे जे मोठी मोठी गणित असतात ती टप्प्याटप्प्याने सोडवायला घ्या आणि ट्रिक्स वापरायला शिका. ठीक आहे, थोडे थोडे शॉर्टकट्स वापरलेही तरी चालतील. म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेला तुम्हाला गणित जमत नाही त्यावेळेला तुम्ही तिथं शॉर्टकट्स वापरले तरीही चालेल. ठीक आहे, आता शेवटचं आहे आपलं गणिताची मज्जा. आता गणित तुम्ही जर अवघड म्हणून घेतलं तर तुम्हाला गणितातली मजा काय आहे हे कधीच कळणार नाही. जर गणित तुम्ही लॉजिक प्लस क्रिएटिव्हिटी या पद्धतीने जर समजून घेतलं तर गणित तुम्हाला अत्यंत सोपा विषय होऊन जाईल. आणि दुसरी गोष्ट ही समजून घ्या की आपल्या भोवती सुद्धा गणितच आहे. कारण हा बघा, रेग्युलरच्या जीवनात बघितलं तर घड्याळ आलं, नंतर पैशांचा व्यवहार आला, सिमेंट्री आली, बरोबर आहे, पॅटर्न असू शकतो, बरोबर आहे, या सगळ्या गोष्टी असू शकतात. आणि सगळ्यात शेवटची आणि महत्वाची गोष्ट म्हणजे गणित समजलं की सगळ्यात सोपं हे गणितच असतं, हे पण विसरू नका. ठीक आहे, म्हणजेच एकंदरीत काय तर गणित अवघड नाहीये, तर गणित आवडीचं असायला हवं, गणित हा आवडता सब्जेक्ट असायला हवा.
ठीक आहे, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याच पद्धतीनं जर तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर करायचे असतील किंवा गणिताशी रिलेटेड कोणतेही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि त्याच पद्धतीनं तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.